आपल्या सर्व उमेदवारांना बळ देण्यासाठी, त्यांची ताकद वाढवण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे नेहमी उभे असलेले माननीय शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, राजापूर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय भैया, भाजपचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, RPIचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, आताच उत्तर रत्नागिरीची बैठक पार पडली. मेळावा सन्माननीय शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आणि उत्तर रत्नागिरीमधील सर्व शिवसैनिकांनी निर्धार केला आहे, ज्या पद्धतीने आपण नगर परिषद नगरपंचायतच्या निवडणुकामध्ये एकतर्फी आपण विजय प्राप्त केला, महायुतीचे जवळपास सगळेच नगराध्यक्ष निवडून आले, त्याची पुनरावृत्ती ही पुन्हा एकदा आपल्याला ह्या दक्षिण रत्नागिरीमध्ये देखील करायची आहे आणि त्याकरता आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्यांच्या ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या ह्या निवडणुकांमध्ये त्यांना बळ देण्याकरता आज माननीय एकनाथ शिंदे साहेब इथे उपस्थित आहेत. मागील झालेल्या विधानसभाच्या निवडणुकामध्ये आपल्या कोकणवासियांनी दाखवून दिलं की कोकण म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला भेदायचा अनेक जण वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करतायत. परंतु साहेब, या आज शिवसैनिकांच्या साक्षीने आपल्या सर्वांना शब्द देतो की ज्यावेळेस या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील, हा शिवसेनेचा बालेकिल्ला हा कायमस्वरूपी अभेद्यच राहील, ह्याला कोणी भेदू शकणार नाही. ही ताकद आपल्या शिवसेनेची या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे आणि ही कायम राहील. आपण मुख्यमंत्री असताना ह्या रत्नागिरी जिल्ह्याकरिता दिलेला विकास कामांचा निधी, ग्रामीण भागामध्ये केलेली विकास कामं, रत्नागिरी जिल्ह्यामधील कोकणामधील मुंबईकरांचा असलेला इथे असलेली जोड, ज्या जोरावरती आपण मागील झालेल्या सगळ्या निवडणुका आपण लढवल्या आणि आता तर सर्व महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व शिवसैनिकांनी निर्धार केलेला आहे की होय, येणाऱ्या 9 तारखेला ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेस महायुतीचाच भगवा झेंडा या रत्नागिरीच्या आपल्या जिल्हा परिषदेवरती फडकलेला असेल. हा निर्धार आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी केलाय. मी अधिक वेळ घेत नाही. आपलं पाठबळ नेहमीच सर्वसामान्य शिवसैनिकांच्या पाठीशी राहिलेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सुपुत्र म्हणून आपण नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना आपण नेहमीच ताकद दिलेली आहे की म्हणून आम्ही नेहमी सांगतो, आज ठाण्यामधील एक रिक्षा चालवणारी एक व्यक्ती, एक रिक्षा चालक, ते शिवसेनेचे शाखा प्रमुख होतात, ते शिवसेनेचे नगरसेवक होतात, ते शिवसेनेचे आमदार होतात, ते शिवसेनेचे कॅबिनेट मंत्री होतात, ते विरोधी पक्षनेते होतात, ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होतात. परंतु मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी एक रिक्षा चालवायचो ही ह्याची जाण त्यांनी कायम ठेवली आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकांची झळ ही ह्याची नेहमी आपल्याला जाणीव राहिलेली आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुकामध्ये आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे माननीय उदय सामंत साहेब असतील, आज पालकमंत्री म्हणून त्यांनी जिल्ह्यामधल्या सर्व शिवसैनिकांना जी ताकद दिलेली आहे त्यांना मनापासून मनापासून आपल्या वतीने देखील मी आभार मानतो. आणि एक राज्यमंत्री म्हणून आपण जी मला जबाबदारी दिलेली आहे, आज ह्या निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या आशीर्वादाने रत्नागिरी जिल्ह्यामधली महायुतीच्या आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही आमची जी काय मेहनत आम्ही पराकाष्ठा करू हा शब्द आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा एवढा शब्द देतो की रत्नागिरी जिल्ह्यामधल्या सगळ्या पंचायत समिती आणि सगळ्या ज्या आपल्या जिल्हा परिषदेवरती आपला महायुतीचा भगवा झेंडा फडकेल हा आश्वासन शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. यानंतर मी विनंती करेन नामदार उदय सामंत साहेबांना, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.